केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग यांनी आज दूरदृश्य प्रणालीद्वारे मुंबईत गोरेगाव इथे आयोजित एमईटी प्लस एचटीएस-२०२४ आणि वैद्यकीय उपकरणं आणि साहित्य प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाचे सचिव अभय करंदीकर यावेळी उपस्थित होते. या जागतिक प्रदर्शनात 15हून अधिक विकसित देश सहभागी झाले असून त्यात संरक्षण, वाहतूक आणि वैद्यकीय उपकरणं अशा विषयांवरील स्टार्टअप कंपन्यांची उत्पादनं ठेवण्यात आली आहेत. या प्रदर्शनाचा मुख्य हेतू मटेरियल इंजिनिअरिंग क्षेत्रातल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे विकसित साहित्यांची ओळख आणि देवघेव हा आहे. या प्रदर्शनासाठी देशातल्या सर्व क्षेत्रातल्या महत्त्वपूर्ण उद्योगांना एकत्र बोलावण्यात आलं होतं. आत्मनिर्भर भारतासाठी सर्वांच्या विचारविनिमयाने नवीन प्रकल्पांबाबत चर्चा झाली, असं आयोजन समितीचे अध्यक्ष प्रदीप गोयल यांनी सांगितलं.